कन्नड तालुक्यातील नाचनवेल गावाने 2016 पासून एक गाव एक गणपती अशी परंपरा कायम ठेवली आहे आणि एक आदर्श निर्माण केलाय. या निमित्ताने आज नाचनवेल येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी या बैठकीमध्ये सोडत पद्धतीने जय महाराणा प्रताप मंडळ यांची चिठ्ठी निघाली आणि त्यांना गणपती बसवण्याचा मान मिळालाय. नाचनवेल गावाने 2016 पासून आजपर्यंत विना पोलीस बंदोबस्त उत्सव साजरा केलाय. यामध्ये नाचनवेल, कोपरवेल येथील समस्त गावकरी सहभाग घेतात. तसेच या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या गावाने 2016 मध्ये प्रथम एक गाव एक गणपती बसवून गिरिजा माता गणेश मंडळाने महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळवला आहे. सन 2022 मध्ये एकता गणेश मंडळ बस स्थानक यांनी पोलीस विभागामार्फत पुरस्कार मिळाला आहे. तर सन 2023 मध्ये गिरिजा माता गणेश मंडळ यांनी पालकमंत्री आणि पोलीस विभागामार्फत पुन्हा पुरस्कार मिळवला. यावर्षी देखील विविध सामाजिक उपक्रम राबवून आम्ही पुरस्कार मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मत गणेश मंडळांनी व्यक्त केलं. या मंडळासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी शिवाजी थोरात, रावसाहेब शिंदे, राजेंद्र राजपूत, भूषण शिंदे, प्रल्हाद राजपूत, किरण थोरात, कृष्णा धुमाळ, रवींद्र पिंपळे यांच्यासह कैलास थोरात, माणिक थोरात, सागर शिंदे, दत्तात्रय सोनवणे, किरण धुमाळ, संजय शिंदे, विठ्ठल थोरात, देविदास थोरात, दीपक सोनवणे, स्वप्नील थोरात आदी ग्रामस्थ उपस्थित होते. जय महाराणा प्रताप गणेश मंडळाचे अध्यक्ष चरण राजपूत, उपाध्यक्ष प्रल्हाद राजपूत, सचिव नारायण राजपूत हे आहेत. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.